हा सीसीटीव्ही पहा, यामध्ये एक तरुण दिसतोय. हा तरुण डिलिव्हरी बॉयचं काम करतो, मात्र त्याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याचा कारनामा एका सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. पाहुयात एकंदरीतच हे नेमकं काय प्रकरण आहे. या तरुणाचं नाव आहे कुणाल साबळे. कुणाल हा एका खाजगी कंपनीत डिलिव्हरी बॉयचं काम करायचा. मात्र हे काम करत असतानाच दुसरीकडे तो चोरी देखील करायचा. दरम्यान एक दुचाकी चोरी करत असताना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये तो कैद झाला आणि त्यानंतर पोलिसांच्या ताब्यामध्ये कुणाल सापडला. त्याच्याकडून महात्मा फुले पोलिसांनी दोन दुचाकी व एक रिक्षा हस्तगत केली आहे. तो डिलिव्हरी बॉयचं काम करत असला तरी त्याचा खरा धंदा हा गाडी चोरण्याचा होता. गणेश उत्सवादरम्यान पोलीस बंदोबस्तामध्ये व्यस्त असल्याची संधी साधत कुणालनं दुचाकी आणि रिक्षा चोरण्याचा सपाटा लावला. या प्रकरणी पोलिसात एक तक्रार दाखल झाली आणि पोलिसांकडून या तक्रारी संदर्भातला तपास सुरू झाला. या तपासादरम्यान कल्याण पश्चिम येथील एका नामांकित हॉटेलसमोर एक बाईक पार्क करण्यात आली होती आणि ही बाईक चोरीला गेली होती. या संदर्भातला एक सीसीटीव्ही पोलिसांच्या हाती लागला आणि या सीसीटीव्हीमध्ये कुणाल हा स्पष्टपणे दिसून आला. त्यानंतर पोलिसांनी कुणालला पकडलं.
गेल्या काही दिवसापासून पोलिसांचे जे व्यस्तता चालू आहे, बंदोबस्त आणि बाकी विविध लॉ अँड ऑर्डरच्या इश्यूवरती, तर त्या पोलिसांच्या व्यस्ततेचा फायदा घेऊन बाजारपेठ झालं, खडकपाडा झालं, महात्मा फुले पोलीस स्टेशन झालं, यांच्या हद्दीतून बाईक चोरी होण्याचं प्रमाण वाढलं होतं. तर याने याच्या अनुषंगाने महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या डी बीच्या अंमलदारांना आम्ही सूचना दिली. त्याच्यावरून त्यांनी पाठपुरावा केला असता सी आर नंबर नऊशे एकोणचाळीस अब्लिक दोन हजार चारमध्ये काही जे चोरी झाली होती बाईक, तर त्याचे फुटेज वगैरे तपासून माहिती घेतली आणि माहितीच्या आधारे जी माहिती मिळाली तर त्यावरून आपण आरोपी कुणाल राजेश साबळे यास ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे अधिक सखोल विचार चौकस विचारपूस केली तर त्याच्यामुळं त्या गुन्ह्यामधली त्यांनी मोटरसायकल चोरी केली असल्याचे कबूल केले आणि अजूनही खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील दोन मोटरसायकल आणि महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीमधली एक मोटरसायकल आणि रिक्षा चोरी केल्याचे कबूल केले. त्याप्रमाणे पंचासहित आपण पंचनामा करून त्या मोटरसायकल रिकवर केल्या आहेत. त्याला अटक करून त्याच्याकडे अधिक विचारपूस चालू आहे आणि अजून काही गुन्हे त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे.
कुणालने अजूनही चोऱ्या केल्या असल्याचा संशय पोलिसांना आहे. अधिक तपास पोलीस करतायत. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण dombivli पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याणहून मयुरी चव्हाण, Lokmat.